रविवारची सुट्टी, बाहेर जायचं म्हणलं की आम्ही कसं फ्रेश होतो आणि इकडं पाहू शकतो. हे हा. चला हो.
जोडी पाहिजे. थोडं थांबा एक.
ही आहे मेकअप स्टुडिओ. तर पाहू शकता किती छान हे आरशे पाहिले तर माणसाला अजून
ॲड्रेस करून
पार्लरच्या ओनर मनीषा चव्हाण. तुमच्या पार्लरचा ॲड्रेस सांगता का एकदा?
माझा पार्लरचा ॲड्रेस आहे सिंचन नगर, अ, श्री स्वामी समर्थ मंदिराच्या एक्झॅक्ट समोर.
तर
नाही, शौर्याला कुणी ओळखत नाही.
कोणी ओळखत नाही.
हम्म.
बर, शौर्याच्या
काय चाललं नियोजन?
ओ पहा ना, किती सुंदर फोटो आणि फोटो स्टुडिओ हे पण किती छान हे सेटअप पहा. आपण आता काढलेलं गुढीपाडव्याचं शूट, म्हणजे ओरिजिनल तुम्हाला गुढी आणि जे पहिलं जुनं जे सोनं म्हणतात ते परत आलेलं आहे आणि वेटिंग रूम आहे आणि चेंजिंग रूम सुद्धा आहे. म्हणजे अं, तुम्हाला कोणत्याही गोष्टीची इथं. हाय, हॅलो, नमस्कार. पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि साहेब पण आहेत आज व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ खूप विशेष आहे. आज रविवार असल्यामुळे आम्ही बाहेर जाणार आहोत. कुठे तर जिल्ह्याच्या ठिकाणी परभणी येथे. आणि परभणी येथे खास काहीतरी आज स्पेशल आहे, खूप खूप स्पेशल आहे. त्यामुळे सकाळपासूनच घरात आनंददायी वातावरण आहे. तर मस्तच. रविवारची सुट्टी, बाहेर जायचं म्हणलं की आम्ही कसं फ्रेश होतो आणि इकडं पाहू शकता हे हाला असतं. चला हो. हा? किती वेळ झाला रेडी आहेत, पण साहेबांची काही गाडी पुसणं होतच नाही.
झाली झाली झाली.
हं? अहो, अर्धा तास झालं झाली झाली म्हणून.
तुम्ही जशी छान दिसत तशी गाडी पण छान दिसली पाहिजे की नाही मॅडम? हां.
मग सकाळी लवकर उठून आवरायचं ना, करायची ना गाडी साफसूफ.
हो, झाला थोडा उशीर.
थोडा की बघा हिरोईन कशी झाली तयार.
जमा.
ते मध्ये ठेवून दे. आठवड्यातून एकच दिवस सुट्टी असते आणि त्या सुट्टीचा आनंद घेतलाच पाहिजे. आणि त्यासाठी मस्तपैकी छान साहेबांसोबत गप्पा वगैरे मारत आम्ही जिथे आम्हाला जायचं होतं. आणि आज स्पेशल काय आहे, आम्ही स्वामी समर्थ केंद्रामध्ये म्हणजे केंद्राच्या बाजूला सिंचन नगर इथे आलेलो आहोत. आणि इथं आहे न्यू लुक ब्युटी पार्लर आणि तिथे आज माझं म्हणजे मेकअप करायचं आहे, तर मेकअप करण्यासाठी मी आलेली आहे. आणि जोडीदार असा असला पाहिजे म्हणजे खांद्याला खांदा सोबत कुठेही. आणि खरंच साहेबांनी म्हणजे साहेब आणि मी आलेलो आहोत पार्लरमध्ये आणि आमच्यासोबत आमची शौर्या पण आलेली होती. आणि शौर्या पप्पासोबत असले की पप्पा उचलून घ्यानं, आणि खरंच एका मुलीचे लाड हे तिचे वडीलच पूर्ण करू शकतात. आणि साहेबांनी तिला उचलून घेतलं आणि आम्ही आलेलो आहेत पार्लरमध्ये. पार्लरमध्ये आलो की शौर्या तर फार खुशच झाली आणि एवढं मोठं पार्लर आणि एवढं तर सुंदर. तर तुम्हाला हे पार्लर मी दाखवते. परभणी येथे न्यू लुक ब्युटी पार्लरमध्ये. आता याच्या अगोदर पण मी दोन वेळेस यांच्याकडे मेकअप केलेला आणि खरंच मला खूप खूप यांचा मेकअप आवडला. तर त्यामुळे अजून एकदा परत आपण फोटोशूट करण्यासाठी, मेकअप करण्यासाठी इथं आलेली आहे. आणि पाहू शकता यांचं पार्लर किती छान असं भव्य दिव्य असं न्यू लुक ब्युटी पार्लर जसं पार्लर दिसतंय तर त्याचप्रमाणे इथे त्यांच्याकडं खूप साऱ्या सुविधा पण आहेत. आणि पहा किती छान, हे कोणतं सेक्शन आहे? हा, फेशियलचं सेक्शन आहे. आणि यांच्याकडं हायड्रा फेशियल सुद्धा आलेलं आहे. आता खूप ट्रेंड निघाले म्हणावं लागेल नवीन नवीन फेशियलमध्ये हायड्रा फेशियल. त्याच्यानंतर यांच्या, अरे बापरे, ह्या क्रीम आहेत का काय, एवढ्या चेहऱ्याला लावून काळे गोरे सगळे होतात. गोऱ्याचे काळे होतात, काळ्याचे गोरे होत नाहीत. हा, आणि त्याच्यानंतर इथं पाहू शकता तुम्ही, बापरे, हे पहा, हे हाताचं पायाचं मेनिक्युअर पेडिक्युअर करण्यासाठी किती छान मशीन, खरं इथंच बसा वाटायला. त्याच्यानंतर हेअर स्पा, खूप म्हणजे भव्य दिव्य असं यांचं पार्लर आहे. आणि इकडे तुम्हाला वॅक्स वॅक्ससाठी वेगळं सेक्शन. आणि त्याच्यानंतर आपल्या परभणीमध्ये एवढ्या सुविधा भेटतात मला, आणि त्याच्यासाठी एवढा मोठा छान टब आणि अरे बापरे, खरंच वाटत नाही पुणे मुंबई सारख्या ठिकाणी जी सुविधा आहे ती आपल्या परभणीमध्ये आलेली आहे. आणि स्वामी समर्थ केंद्राच्या बाजूलाच हे पार्लर आहे, तर तुम्ही इथं अवश्य भेट द्या. इथं आहे मेकअपसाठी आलेली आणि हे आहे मेकअप स्टुडिओ. तर पाहू शकता किती छान हे आरशे पाहिले तर माणसाला अजून जास्त त्यांच्या अंगात जी कला आहे ती कला खरंच चॅलेंज आहे. आणि त्याच्यानंतर ज्वेलरी, आणि ज्यांना नेल नख नाही तर त्यांच्या नख वाढवायचे, बसवायचे, उठवायचे आणि खूप छान नेल आर्ट्स करण्यासाठी यांच्याकडं छान सुविधा आहे. आणि त्याच्यानंतर पाहू शकता ज्वेलरीचं भांडार, तुम्हाला ज्याही प्रकारची ज्वेलरी पाहिजे ती ज्वेलरी भेटणार. तुम्ही जर नथ पाहिजे किंवा डोक्याची, बापरे किती छान, म्हणजे खूपच छान व्हरायटीज आहेत त्यांच्याकडे ज्वेलरी एवढी. त्याच्यानंतर हेअर खरंच खूप सुंदर आहे. तर तुम्ही नक्की या आणि आपल्या पार्लरला भेट द्या. तर पाहू शकता हे लुक नऊवारीचं मस्त प्रॉपर असं लुक झालेलं आहे आणि हेअरस्टाईल आणि किती सुंदर असा हा यांचा न्यू लुक पार्लरचा स्टुडिओ. इथं ॲट ए टाइम दहा ते पंधरा मुलींचा मेकअप त्या करू शकतात. आणि पार्लरच्या ओनरची पण तुम्हाला भेट करून देते. ह्या आहेत पार्लरच्या ओनर मनीषा चव्हाण. तुमच्या पार्लरचा ॲड्रेस सांगता का एकदा?
अ, माझा पार्लरचा ॲड्रेस आहे सिंचन नगर, अ, श्री स्वामी समर्थ मंदिराच्या एक्झॅक्ट समोर, परभणी.
तर तुम्ही तुम्ही पार्लर पाहिला, पार्लरच्या ओनर पाहिला तर अवश्य भेट द्या एकदा येऊन.
Thank you madam.
Welcome. आता निघालेलो आहोत पार्लरमधून फोटो स्टुडिओमध्ये जाण्यासाठी. आणि फोटो स्टुडिओ कुठे आहे तर फोटो स्टुडिओ या अगोदरही त्या फोटो स्टुडिओला आम्ही गेलेलो. आणि कशी वाटते बरं जोडी आणि कसं वाटते आमचं मराठमोळं लुक. त्याच्यानंतर साहेबांनी वाटेत थांबवून फेटा वगैरे बांधून घेतला आणि आमची शोरूला थोडंसं बोर होत होतं. मग काय आता स्टुडिओमध्ये जाऊन म्हटलं तिथं तुला मस्तपैकी छान तुझं पण फोटोशूट करायचं आहे पिल्लू. मग ती थोडी खुश झाली. आणि त्याच्यानंतर तिथं जेव्हा आम्ही Hariom photo studio Vasmat road इथे गेलो तर शौर्याच्या चेहऱ्यावरचा आनंद पहा, कारण की इथे खूप छान छान सेटअप आहेत त्यांच्या, जसं की पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी असतात तर तसे पाहू शकता. हे पाडव्याचं शूट आहे. तर मला तरी खरंच खूप खूप आवडलं. तर त्यांचे सेटअप पाहू आपण, म्हणजे कसे सेट आहेत.
काय चाललं नियोजन?
ओ पहा ना किती सुंदर फोटो आणि फोटो स्टुडिओ हे पण किती छान हे सेटअप पहा. आपण आता काढलेलं गुढीपाडव्याचं शूट, म्हणजे ओरिजिनल तुम्हाला गुढी आणि जे पहिलं जुनं ते सोनं म्हणतात ते परत आलेले आहे. आणि जे आपली गावाकडची पद्धती वाडे राजवाडे त्याप्रमाणे आपण इथे शूट केलेले. त्याच्यानंतर पाहू शकता तुम्ही इथं लहान मुलांचं म्हणजे जन्मलेल्या बेबीपासनं तर सात ते आठ वर्षापर्यंतच्या मुलाचं इथं फोटोशूट होऊ शकतं. वेगवेगळे यांचे हे काय आहे
Piano setup.
Maternity setup, मॅटर्निटी सेटअप्स आहेत ते.
सांगा एकदा. हा
हे पियानो मॅटर्निटी सेटअप आहे. इथे आपण कपलचा पण फोटोशूट करू शकतो. हे पहा, हे असं सुंदर असं सेटअप आहे आणि ह्याचा कलर ब्ल्यू असल्यामुळे हे सेटअप आता सध्या खूप ट्रेंडिंग आणि मॅटर्निटी कपल्सला आवडणारं सेटअप आहे.
आम्हाला पण खूप आवडलं.
हो, आणि आपल्याकडे ह्याच्यासाठी प्रॉपर मॅटर्निटी गाऊन सुद्धा आहेत.
अरे वा. आणि हे छोट्या बेबीसाठी आहे ना वाटतं? आणि ते ते वालं शूट?
ते सुद्धा मॅटर्निटीसाठीच आहे.
अरे वा. आणि तुमच्याकडे मी एक पाहिलं होतं, एक झुलासारखं वेगळं काहीतरी.
हो, आपल्याकडे असे बरेचसे सेटअप आहेत जे आम्ही म्हणजे काढतो आणि नंतर तेव्हा तुमच्या रिक्वायरमेंटनुसार आपण ते करत असतो.
हा. अरे वा. तर अवश्य एकदा तुम्ही पण भेट द्या, कारण की आपल्या परभणीमध्ये अ, हरिओम फोटो स्टुडिओ आणि वसमत रोडला आहे. एकदा प्रॉपर ॲड्रेस सांगा तुम्ही.
आपला address near Kisan mall, opposite Sanjeevani juice centre, Vasmat road, Parbhani.
यांच्याकडे खूप चांगली सुविधा ही एक आहे, वेटिंग रूम आहे आणि चेंजिंग रूम सुद्धा आहे. म्हणजे अं, तुम्हाला कोणत्याही गोष्टीची इथं पहा, चेंजिंग रूम मध्ये आमची ऐश्वर्या मस्त चेंज करून इथं बसलेली आहे. म्हणजे आरामशीर तुम्ही शूट करू शकता आणि शूट झाल्याच्या नंतर फॅमिली सोबत इथं थांबू शकता. हम्म.
आजचं मेकअप आणि फोटोशूट तुम्हाला कसं वाटलं आणि व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.